तर चला आता सकाळ सकाळ म्हणलं आज आहे कर, आणि करीच्या दिवशी काय करतात आमच्या इकडं सकाळ सकाळ ओट्या भरतात सगळ्या जणी. आणि आता आज दुपारी लाईव्ह पण घ्यायचं होतं, त्याच्यामुळं म्हणलं चला लवकर लवकर आवरावं सगळं आणि लवकर लवकर आवरून मग आपले जे रोजचं आहे ते क म्हणजे जे रुटीन आहे ते करून आपलं पुढचा टाइम कामाला आपलं मोकळं. तर आता दरवेळेस कसं
सकाळ सकाळ मला असं वाटतं सगळीकडेच ओट्या भरतात का? कुणी म्हणतात पारुशा अंगाने पण भरतात, आंघोळीच्या आधी पण म्हणतात बरं का, असं ऐकलेलं आहे मी. पण आम्ही कधी लग्न झाल्यापासून कधी तसं नाही, आंघोळ करूनच साड्या वगैरे व्यवस्थित घालूनच म्हणजे भरलेल्या आहेत याच्या अगोदर, आहे की नाही?
हा हा तर आता अगोदर काय होत होतं, आम्ही आता खालच्या घरी राहत होतो त्यावेळेस काय करायचं, मग आता शेजारी थोडेफार ज्या पण आहेत ते यायच्या, आम्ही मस्तपैकी मग नाव वगैरे घ्यायचो, ओट्या भरायचो. आणि कोणाचे छोटे बाळा असले तर मग बोरनान वगैरे तिथंच घालाय घालायचो, नाहीतर मग नंतर नंतर म्हणजे दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी असे ज्याच्या ज्याच्या पद्धतीने जे ते करायचं. पण आता इकडं आउटसाईड पडलं डोंगरात साईडला ज्याला त्याला जास्त त्याची कामं सकाळची घाई सगळ्यांची, तर म्हणलं चला आपणच आपले करून द्या त्या करून घेऊयात म्हणलं, त्याचा विषय काही नाही. आणि असा कर हा सण आहे ना,
बोल तू घे ना.
तर कर आहे ना हे आज म्हणजे म्हणतात की संक्रांती मातेने एका राक्षसाचा वध केला होता. तर या दिवशी कोणतेही शुभ काम करत नाहीत असं म्हण आहे, पहिल्यापासून ऐकून आहे. तर म्हणजे कोणाची काही खरेदी असती, कोणाचं काही शुभ कार्य काही पण असू तर हे करत नाहीत म्हणतात, कारण आजचा दिवस
म्हणजे ऐकलेलं आहे, पण आता घेणाऱ्या वस्तू गरजेच्या घ्यावाच लागतात असं पण नाही, घेतात काही काही जण, असं काही नाही. काही ठिकाणी आजच्या दिवशी नॉनव्हेज पण खाल्लं जातं. जसं की रोशनी सांगत होती की त्यांच्या तिकडं करीच्या दिवशी म्हणजे आवर्जून त्यांच्या गावामध्ये नॉनव्हेजचं पूर्ण म्हणजे घराघरी जसं दसऱ्याला खातात तसं आहे की नाही रोशनी?
हा हा म्हणजे आता दसऱ्याला कसं आमच्या गावामध्ये जसं प्रथा आहे की दसऱ्याच्या विजयादशमी म्हणून साजरी केली जाते आणि त्या दिवशी रावणाचा वध केला होता बघा रामदेवताने.
करीच्या दिवशी पण.
तर त्या दिवशी आमच्या गावामध्ये नाही का नॉनव्हेजचाच नैवेद्य म्हणजे सगळ्या अवजारांना दिला जातो. आणि सकाळी मात्र करतात पुरणपोळी हे ते, पण संध्याकाळी म्हणजे सकाळी म्हणजे नवरात्रीचे नऊ उपास वेगळ्या याने सोडवतात म्हणजे आपल्या व्हेजमध्ये, आणि संध्याकाळी मात्र तेच असतं. तर चला गावोगाव जी काही प्रथा असेल ते. त्याच्यानंतर आता काही प्रश्नांची उत्तरं सुद्धा आम्ही तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये देणार आहे, पण त्याच्या अगोदर ओट्या भरून घेऊयात आणि मग पुढचा ब्लॉग आपण कंटिन्यू करूया. जे की जे असे प्रश्न तुमचे आहेत की जे अक्कांबद्दल आहेत ते क्लिअर करायचे आहेत आम्हाला, त्यासाठी. तर चला आता आम्ही चौघीच जणी आहे, एक आपली तुळशी माते तर आहेच आहे, पाच जणी आम्ही इथंच होऊन जातोय.
कुणाचे पाठ
तर चला आता पहिले कोण नाव घेते, नाव नाही पहिले आधी कुंकू लावून वाट्या भरून घ्या, मग नाव घेऊ.
बाई कालच्या धरून किती वेळा नावं घेतले, ह्यो महिनाच नावं घ्यायचा नाही.
मग काय आज तर आधी कुंकूच सुरुवात नाही तवर तर काय करता तुम्ही? होय अक्का, कवर दादाचे नाव घ्यायचे तुम्ही नाही घेत ना?
हा नाही का? हम्म.
मी पण.
अक्का नाही घेत आमच्या.
धरा अक्का.
नेऊन गेले खेळ वगैरे जा जा भाव तिकडे चालू मला.
जरा सही सही वाण घ्या आणि दादाचं नाव सांगून द्या.
अरे वान दा दादाचं नाव सांगायचं तशी वटी का म्हणून सोडली तू?
आणि ती सांग घ्या ना, मी मला माहिती आहे, सांगा.
घे
अहो सांगा
आता भामाबाईची सून नाही जमायची बर का, अजिबात नाही.
आता दुसरं.
महादेवाच्या पिंडीला हार घालते वाकून, प्रदीपरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
हे देवा,
बर बर बर
आम्ही
फेमस हो का ना?
जरा
नाही थांब. सही सही नाव ते काय का
सही सही वाण घ्या,
<laughs> सही सही वान घ्या आणि दादाचं नाव सांगून टाका.
सांगून टाकी द्या.
नाही नाही पहिले सांगा तुम्ही.
तुला अगं तुला माहिती दे लवकर.
नाही नाही दादाचं नाव घ्यायचा माहिती नाही बाई, सांग दादाचं नाव तर तिकडे पब्लिक ऐकायला आहे. लवकर सांग.
कवर आहे दीदी, कवर नाव घेता दादाचं सांगा बरं तुम्ही. कालचे धरून किती बरं घेतले.
<laughs> सांगा दादाचं नाव सोडित नाही मी.
बरं तिथे आहे ना पाच जणी.
लोणावळ्याला जाताना लागतो खंडावळ्याचा घाट, लोणावळ्याला जाताना लागतो खंडावळ्याचा घाट.
हा
आणि शंकररावांचं नाव घेते आणि सोडा आमची वाट द्या.
अयो देवा, आता मला शिकव एखादा.
लय भारी पडली. शिकव.
बोला.
घ्या आता सही सही वाण घ्या आणि दादाचं नाव सांगून द्या. जरा
दादाचं नाव आठवतच नाही.
जरा लवकर घ्या लवकर. चला आवरा ग बायांनो, आवरा. वटी करा वटी, हातात नसतं. आणि घ्या सांगा,
सहज वाणी आणि दादा ना सांगून दे.
सांगून द्या सही सही.
देवांचे देव महादेव, पार्वती त्यांची संगिनी, आणि राजेंद्र रावांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.
अर्धा घेऊन बर विसरली काय ग पुढचं. धरा देऊ का सोडून वाण?
सोड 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 ना, आता घेतलं ना बाई नाव. इतकं जोरदार
आमचं नाही हो,
दोन दोन काय म्हणतात ना.
तिकडं स्वीटी आणि इकडं बी स्वीटी, आणि दोघींची एकदम खारखूर खारखूर चाललेली आहे. हा बघ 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 ते बघ स्वीटी तू इकडं एकीन तरी माघार घ्या. ए बायांनो, आम्ही का तेवढेच काम करायचे का तुमचे भांडण? तुम्ही झाले का पोरं, पोरं झाले का तुम्ही? गेलाय.
त्या दिवशी काय झालं तर माहिती का तुम्हाला सांगते, सुटीला असं संध्याकाळी मोकळं सोडून दिलं आणि ताई आहे ना स्माइली फ्राय करत होती यार ध्रुवाला आणि त्यांना.
हा आणि हे पण होते, हे पण नुकते चालते.
हा आणि
आणि दोघं आम्ही किचनवर उभा, तेल तापलेलं त्याच्यात स्माइली तळता येतो. ही स्वीटी डॉगनी काय केलं, मोठे स्वीटी आली आणि छोट्या स्वीटीला दूध प्याता प्याता तिच्यावर डायरेक्ट अटॅक करायला लागली आणि उडी मारून डायरेक्ट किचन वाट्यावर, आणि किचन वाट्या किचन वाट्यांवर उडी ना त्याला एक तर मांजर पडली असती ना तर मी तरी वाजली असते.
हा डायरेक्ट म्हणजे कढई थोडा हुकलं नाही तर पालथी.
आणि हे तिथं उभा होते, यांनी लगेच तिला असं ढकललं, नाही तर त्याला एक तर मांजर नाही तर माझ्या अंगावर दोन्ही दोन्ही काहीतरी झालं तरी किचन मधलं सगळं सामान पडून पाडून स्वीटी फ्रीजवर जाऊन लपली ही छोटी.
हा मी वरती होते डायरेक्ट म्हणजे भांड्यांचा डायरेक्ट धडाधड पडलेला आवाज आला आणि मोठ्याने वरडले.
पण ही मोठी स्वीटी आहे ना, ही सगळ्यांना भीतीत दाखवते. चंदन कस्तुरीला घाबरून एकदम पळत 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 मागं जाते. बार बिचारे वालगडू वालगडू पळते दोन तीन ठिकाणी, काही करीत नाही पण फक्त दादागिरी दादागिरीच करते, बाकी समोर असलं जवळ काहीच करणार नाही.
दादागिरी दिसते.
पण त्यांच्या मागं पळायचं आणि भेव दाखवायचं त्यांना, एवढंच येतं. आता काही कमेंट्स तुमच्या आलत्या की अक्काला सुगडं नाही घेतलं, एका ताईंनी अशी कमेंट्स केली तुम्ही दोघींचंच घेतलं, रोशनीला घेतलं पण अक्काला नाही घेतलं.
सासूबाईंचं सुगडं का नाही घेतलं सासूबाईंनी? आता सासूबाई सांगा कमून नाही घेतलं, कमून नाही तुम्ही वंशीत सांगा.
आता एक दोन तर आम्ही थांबा एक मिनिट,
सास
हम्म
एक दोन तर निगेटिव्ह अशा पण कमेंट होत्या का फक्त सेल्फिश आहे, त्यांचा विचार करीत नाही, त्यांचं सुगडं घेतलं नाही, तुमच्याच दोघींचं घेतलं. आता त्याच्या मागचं रिझन बऱ्याच ताईंना माहिती आहे.
आम्ही त्या कमेंट हे पण केल्या, पण आता ते सांगतील, जाऊ द्या उत्तर कमून नाही.
हा आता तुम्ही वावशीत का नाही ते सांगा. त्या आतापर्यंत आता माझ्या लग्नाला झाले बरेच दिवस, तिच्या लग्नाला झाले सोळा सतरा वर्ष, पण आतापर्यंत म्हणजे त्यांचे सुगडं आम्ही कधी घेत पण नाही आणि त्या वंशीत पण नाही.
नाही पहिले म्हणजे माझं लग्न झालं ना त्यावेळेस नवीन नवीन दोन तीन वर्ष त्यांनी ववसलं.
म्हणजे माझं लग्न झाल्यापासून तर मी जसं बघते ताई पण नव्हती, मी एकटी राहायचे.
हा
त्यांना म्हणलं ना चला मी एकटीच आहे, चला आपण जाऊ वावसायला, तर त्या म्हणायच्या नाही नाही मला माझी घेऊ नको आणि मला यायचं बी नाही. आपण म्हणलं सोबत चला, ते सोबत सुद्धा येत नव्हत्या.
बरं आपण ववसतो का?
नको म्हणतो.
का ववसतो आपण? सतीचा ववसा जन्म जन्म ववसा असं म्हणून ववसतो ना, म्हणजे नव जन्मजन्मी हा पती मिळावा असं आपण देवाकडे असं मागणी करतो, असं आहे ना रोशनी?
हा
तसंच आहे ना तुमच्यात पण?
हा, आमच्यात पण.
तर मग ते तसंच आहे ना दीदी, तसंच आहे ना?
हो.
हा तर मग आपण तोच नवरा जन्मजन्मी मागण्यासाठी आपण ववसतो.
आणि सुवासीन का अशा पण कमेंट होत्या की सु प्रत्येक सुवासीन ही नाही का मकर संक्रांतीला ववसती, मग अक्का पण सुवासीनच आहे, मग त्यांनी का नाही ववसलं, तुम्ही त्या त्यांना का नाही नेलं ववसायला.
आता
आता प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक ब्लॉगमध्ये सगळं डिटेल सांगायचं. प्रत्येक काही गोष्टी अशा असतात की त्या कुठंतरी लपून राहिल्या, त्या तिथं तात्पुरत्या त्या मर्यादित राहिलेल्याच चांगल्या असतात. पण चला इथून मागं बी म्हणजे फौजींची जीवनशैली कशी गेली त्या ब्लॉगमध्ये दाजींनी स्वतः सगळं सांगितलेलं आहे की नेमकं काय काय नाही. पण तर नवीन आपल्या युट्यूब फॅमिलीमध्ये नवीन ताई येत आलेल्या आहेत येत आहेत, त्याच्यामुळे त्यांना माहित नाही. तुमचं पण साहजिक आहे विचारणं आणि आमचं साहजिक आहे उत्तर देणं, उत्तर द्यावाच लागेल तुम्हाला. अक्का सांगा तुम्ही का नाही वंशी.
काय नाव औषध नवरा सांभाळायचं नाही तर काय औषधायचं?
म्हणून नाही ववसत का तुम्ही?
हं, त्या समजच नाही ठेवायचा लगेच.
म्हणजे त्या कारणामुळे, म्हणजे त्यांचं ज्या व्यक्तीने आपल्याला लाईफमध्ये कधी कुठली खुशी दिली नाही, आपल्या लेकराबाळांना बघितलं नाही, त्याच्यासाठी आपण देवाकडे प्रार्थना करायची असं उत्तर आम्हाला त्यांनी दिल्याच्या नंतर आम्ही काय त्यांना जबरदस्ती नाही करू शकत की चला आणि वावसा. म्हणजे सगळ्या लाईफ आयुष्यभरात दुःखच दुःख दिलेलं आहे आणि त्याच्यासाठी देवाकडे प्रार्थना करायची की ते जन्मजन्मी पाहिजे. असं जर त्यांच्याकडनं आम्हाला उत्तर येतं तर आम्ही त्यांना काही ताई म्हणलं की तुम्ही त्यांना न्यायचं ना जबरदस्ती, असं जर उत्तर आम्हाला दिलं, आम्ही समोर त्यांची कंडिशन पाहिलेली तर आम्ही त्यांना जबरदस्ती नाहीच करू शकत ना की चलाच म्हणून आणि कराच म्हणून. तर हेच उत्तर आहे त्यांनी त्यांच्या तोंडाने दिले. पहा आम्ही सांगायच्या अगोदर ज्या त्यांनी कमेंट्स केल्या त्यांना उत्तर मिळालं पण असेल. कमेंट्स करणं पण साहजिकच आहे, त्यांनी पाहिलं जे ब्लॉगमध्ये त्यांना दिसलं नाही वस्ताना आम्ही त्यांचं सुगडं घेतलं नाही, खण घेतले नाही, तर एक विचारणं त्यांना माहिती नसेल म्हणून त्यांनी विचारलं असेल. पहा त्यांचं काहीच त्यांनी रिस्पॉन्सिबिलिटी कर्तव्य काहीच पार पाडलेलं नाहीये बाप यांनी, त्याच्यामुळे त्या त्यांना राग आहे त्या गोष्टीचा, त्याच्यामुळे त्या नाही वसत, एवढंच कारण आहे.
हम्म, लहानची मोठं सगळं त्यांनी स्वतः एकटीने सगळं केलेलं आहे. थोडाफार सपोर्ट बाबांचा होता, त्याच्यामुळं पहिल्यापासून जर ज्या रिस्पॉन्सिबिलिटी ज्या जबाबदाऱ्या आपल्या असतात त्या म्हणजे वडिलांच्या ठिकाणी म्हणा किंवा मग एक नवऱ्याच्या ठिकाणी ज्या पण काही आहेत त्या त्यांनी काहीच केलेलं नाही. त्याच्यामुळे त्या म्हणतात तसल्या नवऱ्यासाठी करणं म्हणजे उपयोगाचच नाही.
त्यांना राग आहे. हा ते पौर्णिमाला पण नाही जात त्या. पहिले काय असेल तेव्हा जात होत्या, पण आता वटपौर्णिमा जे असे जे सण आहेत ना, जे आपण पतीसाठी म्हणजे नवऱ्यासाठी व्रत वगैरे ठेवतो, उपवास करतो, ते ते तसला काही प्रकार ते काहीच करत नाहीत.
हा हा
आणि त्यांना सांगणं पण आम्ही कोणत्या तोंडाने म्हणणार आहे की नाही अक्का तुम्ही करा, धरा उपवास, किंवा मग चला वावसायला, चला वटपौर्णिमाला, आम्ही कोणत्या तोंडाने त्यांना फोर्स करायचं न्यायचं.
हम्म.
तर अशा काही ज्या आहेत आमच्या हकीकत आम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे ज्यांनी कमेंट्स केला त्यांना त्यांच्या प्रश्नाचं उत्तर नक्कीच भेटेल.
आणि लाईक भरपूर आले होते, म्हणलं आता हा टॉपिक थोडासा घ्यायलाच पाहिजे आणि सांगायलाच पाहिजे की नेमकं कसं आहे काय आहे. असं नाही आता कल काल वर्षातून एकदा सण होता, त्यांनी नवी साडी बिडी घातली, त्यांच्या जीवाला ते व्यवस्थित नीट नेटकं टापटीप सकाळी उठून सगळ्या काही गोष्टी झाल्या, पण त्या आल्या नाही आमच्यासोबत. त्याच्यामुळे मग आम्ही पण म्हणजे नाही त्यांना फोर्स केला, नेलं पण नाही. तर चला हा
कारण ते बऱ्याच वर्षापासून नाही करत, थोडे नवीन काही वर्ष तेवढ्या तेवढ्यात केले, नंतर त्या नाही वटपौर्णिमेला नाही जात. आणि हे जे पण असे सण आहेत त्याला कोणत्याच याला त्या नाही करत. मग आता शेवटी त्यांच्या मनाचा प्रश्न राहिलेला आहे, आपण त्यांना जबरदस्ती तरी कशी करावी आहे की नाही, असा प्रश्न.
हा त्यांचं म्हणणं एवढंच फक्त आहे म्हणून आहे कुंकाचा मान फक्त एवढंच, बाकीचं म्हणजे बाकीचं पहिल्यापासून म्हणावं असं त्या कुंकाचं बळ बळ जेवढं असतं, जेवढं म्हणजे रिस्पॉन्सिबिलिटी जबाबदारी ज्या नवऱ्याच्या असतं ते त्यांना म्हणजे काही भेटलेलं नाही. त्याच्यामुळे त्या कोणत्याच त्या मानित नाही, कोणता सण म्हणजे सुवासिनींचा त्या कोणत्या मानित नाही, त्यांच्या तो राग मनामध्ये आहे.
हा, त्याच्यामुळे त्यांच्या मनात हे
चला जे पण काही असं बाकीच्या गोष्टी जशा आम्ही पूर्ण निर्मळ मनाने तुमच्यासोबत शेअर करतो तशी ही सुद्धा गोष्ट शेअर केली, तर तुम्ही समजून घ्या.
तर चला,
आली आशा करतो. आता आपण नेक्स्ट टॉपिक कडे वळूयात, जो की बऱ्याच ताईंनी विचारला होता साड्यांबद्दल वगैरे वगैरे, तर ते पाहू आपण.
त्यांनी कमला उपास हे केलं, त्यांनी मला सुखही दिलं नाही आणि माझ्या लेकरांना बघितलं नाही. माझ्या लेकर असे आईबापाने काय मी काय आपलं केले लहानचे मोठे आणि फार जीवाला वाईट लागत आज झालं. पण जाऊन मरून मी एवढं विषय नाही धरीत आणि त्याच्यामुळे मी औषधच नाही.
त्याच्यामुळे नाही वंशित त्या.
तर चला त्याच्यानंतर जसं की कालचा मकर संक्रांतीचा आम्ही शॉर्ट व्हिडिओ सोडला होता, त्याला भरपूर सगळ्याच ताईंनी लाईक केलं, सगळ्यांनाच आवडला. कारण की आपल्या चॅनलवरती आता बऱ्याच दिवसापासून तुम्ही पाहताय की रील तरी रील्स वगैरे आले नाही आणि त्याच्यामुळं मग तुम्हाला पाहण्यात नाही आलं. आणि कालचा जरा वेगळं काहीतरी आल्याच्या नंतर सगळ्यांना म्हणजे पाहावंसं वाटलं. मग त्याच्यामध्ये जी साडी घातली होती, ब्लाऊज घातले होते, तर त्याच्याविषयी भरपूर कमेंट आल्या, ब्लॉग खाली पण आल्या. एका ताईंनी तर ताई तू वाचली की नाही काय माहिती, कालच्या त्या व्हिडिओ खालीच कमेंट केली की ताई तुम्ही म्हणजे म्हटल्या होत्या की नाही एकोणतीसशे नव्याण्णव वाली साडी घालणार आहे आणि घातली नाही, दुसरीच घातली. त्या व्हिडिओ खाली अजून पण कमेंट आहे पहा, तर त्याचं उत्तर आता ताईच देईल.
ते नेमकं काय झालं ताई, त्याचं आमचं अर्जंट स्टिचिंग करून नाही झालं, तर हेच कलर होते त्यातले. तर त्या साड्यांचं काय झालं की ब्लाऊज वेळेवरती स्टिच करून दिले नाही, झाले नाही, म्हणजे आम्हीच वेळेवरती दिले त्याच्यामुळं. तर म्हटलं चला असू द्या. काय झालं की त्याचं सुद्धा रेड कॉम्बिनेशनच होतं. आणि हे ना अगोदर आम्ही हे शिवून ठेवलेले होते, जसं की एका काकूंनी आम्हाला आणल्या होत्या ह्या. तर हे जे वर्क आहे ना आम्ही अगोदर करून ठेवलेले होते, त्याच्यामुळे मग ऐनवेळी म्हटलं चला ही साडी घातलेली नाहीये आणि मग संक्रांतीच्या सणाला बेस्ट राहील ही साडी, म्हणून मग आम्ही हे घातलं. तर आता याच्या वर्क विषयी वगैरे ताईंनी बऱ्याच विचारलं, वर्क दाखवा, साडी दाखवा, किंवा मग कुठली साडी आहे त्याच्याबद्दल डिटेल सांगा.
त्याच्याबद्दल डिटेल्स सांगा. तर हे बघा, अशा पद्धतीचं हे वर्क करून घेतलेलं आहे. जरदोसी वर्क आहे, अशा रंगाची साडी आहे ही, त्याच्यामुळे मग हे असं वर्क केलेलं आहे. आणि हाताला इथं ही अशा पद्धतीची नेट लावायला सांगितली होती, जसं की आम्हीच सांगितलं होतं हे अशी डिझाईन करायला. तर बऱ्याच ताई म्हटलं की ताई त्याचा फोटो शेअर कर किंवा ब्लॉगमध्ये दाखव त्याची कशी डिझाईन होती. हे पहा, अशा पद्धतीचं डिझाईन आहे, काहीतरी वेगळं वर्क करतात आजकाल, पण खूप ब्रॉड ब्रॉड वगैरे असतं. ते हे थोडंसं वेगळं काहीतरी वाटलं युनिक नेट टाकून, त्याच्यामुळे हा पॅटर्न आम्ही बनवायला दिलता. फ्रंट साईडला पण या साईडनी पहा हाफ वर्क केलेला आहे हाताला हे असं, आणि बॅक साईडला सिम्पल डीप नेक करून पाहता येईल ना, नॉड लावलेली आहे अशा पद्धतीचा हे दिलतं. तर सत्तावीसशे रुपये त्यांनी सांगितले होते, बार्गेनिंग करून आम्ही पंचवीसशे रुपयांमध्ये हे वर्क केलेलं आहे. पहा, केडगावमध्येच केलेलं आहे आणि ज्या ताईंनी शिवून दिलं त्यांनीच हे वर्क करायला दिले होते. तर सुंदर आहे वर्क, छान केलंय त्यांनी.
मेन म्हणजे युनिक काहीतरी. आज म्हणजे ही जी नेट लावली या नेटवरती काम करायला जास्त टाइम लागला. आणि राहिला प्रश्न त्या ती साडी घालायचा आता हम्म.
एवढंच पण नेट आहे की थोडीशी ब्रँडेड लावायला पाहिजे होती, कारण ब्लाऊज जर हे नेट जर हे झाले तर पुन्हा काढून पुन्हा दुसरी नेट, म्हणजे हा स्पेस खराबच होऊन जाईल. तर तेवढ्या एक बाबतीत थोडीशी खंत वाटली की नेट त्यांनी डबल लावायला पाहिजे होती किंवा ब्रँडेड लावायला पाहिजे होती. डबल अजून पण लावता येईल आतनं, प्रॉब्लेम नाही, पण थोडीशी चांगल्या हेवी क्वालिटीची लावली असती तर काही टेन्शन नव्हतं. आता पण काही नाही, कारण हे ब्लाऊज आपण काही रफ अँड टफ यूज करत नाही, कधीतरीच घालतो.
हा, कधीतरी घालण्याजोगतच आहे त्याच्यामुळं. आणि प साड्यांचा प्रश्न राहिला तर आत म्हणजे भरपूर ताईंच्या कमेंट आल्या की ताई अशा आणा अशा आणा. आता याची प्राइस कन्फर्म आम्हालाच माहिती नाहीये की किती आहे
तरी पण मी सांगते पाच ते सहा हजार पर्यंत ह्या साडीची प्राइस असणार आहे, कारण हा एका साडीची, कारण ही जी बुट्टी आहे ती ऑल ओव्हर आहे.
एका साडीची.
बुट्टी म्हणजे पूर्ण भरलेली आहे. बुट्टी एकदम म्हणजे अशी विरळ नाही, एकदम दाट बुट्टी आहे. पहा, तीन बोटाचंच अंतर आहे, कारण थोडी जास्त ज्या थोड्याशा कॉस्टली साड्या असतात त्याची बुट्टी जास्त सगळीकडे असते. असा मोराचा पदर आहे. काल तर तुम्ही लुक पाहिलं असतं, बऱ्याच कमेंट्स आलत्या की ताई ही साडी आपल्या शॉपमध्ये आहे का, तुमच्या स्टुडिओमध्ये आहे का, असेल तर द्या. लाईव्ह मध्ये पण येत होत्या. म्हटलं चला अगोदर ह्या साडीबद्दल सगळं सांगावं काय असेल ते. तर नाही, ही साडीची एक्झॅक्ट प्राइस पण माहिती नाही आम्हाला. एका काकूंनी आणल्या होत्या, मावशींनी, तर म्हटलं खूप प्रेमाने आणल्या त्यांनी आणि खूप सुंदर साड्या आहेत दोघींना सारख्याच. तर मग म्हटलं चला ह्याच आपण घालाव्या, म्हणजे हे रेडी होतं ब्लाऊज, त्याच्यामुळे मग ह्या घातल्या आम्ही. नाहीतर आम्हाला आपल्या कलेक्शन मधल्याच आमचं ठरलं होतं घालायच्या दोघींना, पण म्हटलं चला असं ते नंतर कधीतरी घालता येतील.
असं असतं की आता संक्रांतीमुळे सगळ्या स्टिचिंगचा लोड होता, त्याच्यामुळे जाऊ द्या म्हणलं, आम्ही लय टायमावर नेऊन टाकले, त्याच्यामुळं त्याला विलाज नाही काही.
आणि हे पण त्याच्यावर मॅच होईल, तर मला असं वाटतं ते राहू द्यावं. मग थोडासा फेंट कलर येईल, पण एवढं कळून येणार नाही, कारण रेडच आहे त्याचा पण ब्लाऊज पीस.
बघू त्याचं काय. पण ही साडी छान दिसते तुला एकदम कलर आणि ते नाही का.
ही ना, ही आपल्याच कलेक्शन मधली साडी आहे, सुंदर आहे.
हा ते तर आहेच,
कपड्याला एक प्रकारचा ग्लेज शाईन आहे. कपडा खूप सुंदर आहे ह्या साडीचा. मेन कोणता तरी फॅन्डी, हा फॅन्डी कपडा आहे हा.
फॅन्डीच आहे हा.
बऱ्याच ताईंनी आपल्याकडनं ऑर्डर पण केलेली ही साडी छान आहे. तर चला ह्या साडीबद्दल तुमच्या सगळ्या काय असेल ते हे क्लिअर झाले असतील डाऊट. आणि म्हणजे चांगलं केलं वर्क त्या मानाने.
आता दिवस असतात डोक्याला आणि केसाला दोन्ही लावून दाखवला असं, तोंडाला आणि केसाला.
तर चला परत आता घेतलंय जेल बनवायला. जे ॲलोवेरा जेल आहे ते घरच्या घरी कसं बनवायचं हे दोन दिवसापूर्वीच्या ब्लॉगमध्ये आपण दाखवलं होतं. म्हणजे दाखवलं म्हणजे त्या स्टार्टिंग दाखवली आणि त्या काही कारणास्तव ती राहून गेलं. नंतर मग भोगी आली, काल मकर संक्रांत आली, मग ते राहूनच आलंय. पण दोन तीन दिवस कंटिन्यू एका ताईंची कमेंट येते लगातार की ताई जेल कधी दाखवणार, जेल कधी दाखवणार. मग आता संध्याकाळ झाली बघा, पण म्हणलं चला आता आजच्या ब्लॉगमध्ये ते जेल होऊन जाऊन यात, कारण की ताई दोन दिवसापासून वाडा बघू राहिल्यात नाही का, त्याच्यामुळं.
अर्धच राहून गेलं. तर हे जे जेल आहे ना हे आपण आपल्या चेहऱ्यासाठी लावू शकतो, चेहऱ्यासाठीच नाही फक्त आपण आपल्या केसांसाठी सुद्धा याचा वापर करू शकतो. तर गळत असलेले केस किंवा डॅन्ड्रफ वगैरे ह्या अलोवेरा जेलनी जातो. फ्रेश जर बनवाल तर अतिउत्तम, म्हणजे रोजचं बनवून जर थोडंसं लावलं आणि बनवून जरी ठेवलं फ्रीजमध्ये तरी छान, पण हप्त्यातनं दोनदा जर केसांना लावलं तर डॅन्ड्रफ वगैरे जाईल. आणि शेवटी दुसरी गोष्ट की गळती केसांची कमी होती ह्या जेलने. तर बघूया आपण कसं बनवायचं आता. तर अलोवेरा सगळ्यांकडेच असते, ही अशा प्रकारची कोरफड सगळ्यांच्याच दारामध्ये लावलेली असते. नसेल लावली तर एखाद्या बेट आणून लावलं तर ते खूप फुटतं, त्याला वाढ खूप असते. पाणी द्या नाही द्या, थोडंसं पाणी टाकलं तरी ते येऊन जातं नाही का ग?
हा तेच तर. आणि कसं आहे की म्हणतात याने आता माझ्या मावशीचे पहिले केस इतके मोठे होते, इतके मोठे होते, पूर्ण कमरेच्या खाली होते आणि इतकी जाड वेणी यायची. ती हप्त्यातून एकदा किंवा दोनदा ती ॲलोवेरा जेल लावायची म्हणजे लावायची सुट्टीच्या दिवशी, तिचं ते हेच होतं. म्हणजे आपण जेवढी काळजी घेऊ ना तेवढं म्हणजे त्या गोष्टी होत असतात. पण आजकालच्या धावपळीच्या काळात आहे ना, म्हणजे एवढं कुणाला म्हणजे गोळ्या औषधं पटकन इन्स्टंट पाहिजे फक्त, असं काहीतरी होम रेमेडी ते करायच्या मग करायचं, त्याच्यामध्ये म्हणजे ते होत नाही त्या गोष्टी आपल्याला लगेचच्या लगेच पाहिजे. तर हे सगळ्यांच्याच बाबतीत घडतंय, आमच्या सुद्धा बाबतीत घडतंय. मस्त म्हणतो आपण का जेल लावू हे करू, पण त्या गोष्टी घडत नाहीत तितक्या. तर मनावर घेतल्या सगळ्या काही गोष्टी पॉसिबल आहेत. तर चला काय असं ते असं तर करूया आता आज म्हणलं. आणि मग नंतर यांनी कोंडा पण जातो म्हणतात ना एलोवेरानी.
हो, डॅन्ड्रफ पण जातं आणि गळती पण काही प्रमाणात कमी होते.
हम्म.
तर तर हा जो सगळा मिक्सरचा आता हा जो सगळा अलोवेराचा जो गर काढला आपण कोरपडीचा, याला मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आता फिरवून घेते. बऱ्याच टाइम म्हणतो स्टिकरची मेहंदी दाखवा, बघा स्टिकर लावलं आणि पाच मिनिटात आम्ही काढून फेकलं, कारण ते इतकं टाईट होत होतं आणि कुठेतरी व्यवस्थित पण मला वाटलं नाही, म्हटलं काढून टाकावं नाही तर उगाच आवडवूया आणखीन कुठेही त्याला रंग येईल मेहंदीला, म्हणून एक पाचच मिनिटात मी काढून फेकलं तरीही रंग आला असा. आणि हे पहा असं मिक्स झालं, ते मला लगेच कळालं की ते असं मिक्स झाले, त्याचे जे छिद्र होते ते आतमध्ये म्हणजे असं जाऊन हे सगळे एकत्र झालं. म्हणून मला असं वाटतं जास्त रंग आल्याच्या नंतर हात खराब दिसण्यापेक्षा आत्ताच काढा. तर हे पहा असं झाले. बऱ्याच टाइम म्हणलं स्टिकरच्या मेहंदीचा काय रिझल्ट आहे, काय रिझल्ट आहे, काही ठिकाणी चांगला काही ठिकाणी हा असा.
माझं पण तेच गत झाली. तर बरं आहे.
तर स्वाती आपण लय वेळ ठेवलं नाही, नाही तर लय वेळ ठेवला असतं तर लय विचित्र वाटलं असतं. तर पहा मिक्सरच्या भांड्यामधून हे जेल मी मस्त असं हे करून काढले फिरून थोडी. पहा इथे व्हिटॅमिन ई ची मी कॅप्सूल घेतलेली आहे, छत्तीस रुपयाला हे एक पॅकेट मिळतं, बरेच दिवस जातं. दोन कॅप्सूल मी याच्यामध्ये पिळून घेणार आहे. पहा व्हिटॅमिन ईच्या
अशा पद्धतीचा पॅकेट मेडिकलमध्ये कुठेही भेटतं आजकाल. चेहऱ्याला वगैरे बरंच काय फेशियलमध्ये पार्लरवाले वगैरे वापरतात, पण हे कसं हेल्दी आहे. तसं तर फळांच्या सालीमध्ये वगैरे सांगतात याची साल चेहऱ्याला चोळायची, केळीची साल वगैरे, त्यांनी संत्र्याची साल, त्याच्यामध्ये व्हिटॅमिन असतं म्हणूनच तर.
संत्र्याची साल पण चोळलेली चांगली असते. ही व्हिटॅमिनच्या सालाची पावडर म्हणजे संत्र्याच्या सीझन मध्ये जर संत्री आपण खाऊन जर ती पावडर वाढवली, म्हणजे मी पाहिलेले आहे लहानपणी आपल्या ते नाही का वकिलीन मावशी होत्या ग, आपण त्यांच्याकडे ट्युशनला जायचो, त्या काय करायच्या संत्रा आणले घरामध्ये की ती जी साल आहे ना त्या वाळवायच्या उन्हामध्ये पेपरवर अशा बाहेर.
हम्म.
तर मी एकदा दोनदा विचारलं, आम्ही त्यांना बाई म्हणायचो, बाई हे कशासाठी वाळवताय, तर त्या म्हणायच्या की याचं ते नंतर त्याची पावडर वगैरे करून एकदम कडक वाळवायची आणि ती पावडर करून त्याचा लेप करून त्या चेहऱ्याला लावायच्या रोज रात्रीचं, संत्र्याच्या कातड्यांची पावडर. दे बाळा नको, चल तू खाली उतर, ते खायचं नाही दादू,
मला दे ना. मी खात नाही, मला त्याला पिघळवायचंय, दे मला.
पिघळवायचं नाही, चल उतर.
<laughs> तर चला मध्ये मध्ये करत असतो लुडबुड लुडबुड गेलाय आता, त्याला म्हणलं जा आम्हाला व्हिडिओ घ्यायचा, मध्ये मध्ये नको करू. तर चला असो.
तर हे पहा अलोवेरा हे जेल झालेलं आहे अगदी पाच मिनिटात, काही नाही अलोवेरा तोडून आणली, व्हिटॅमिन ईच्या दोन कॅप्सूल टाकल्या, चेहऱ्याला लावू शकता, हाताला लावू शकता, केसांना तर अतिउत्तम राहणार आहे. केसांना हप्त्यातनं दोनदा जरी लावलं तर केस गळतीवर कंट्रोल होईल आणि डॅन्ड्रफ सुद्धा आणि डॅन्ड्रफ सुद्धा म्हणजे काही प्रमाणात कमी होऊ शकतो. तर हे सिम्प्लिसिटी असंच झटकीपट होणार हे अलोवेरा जेल आहे. पहा याच्यामध्ये दुसरं काहीही मिक्स केलेलं नाही. लागल्यास थोडंसं बदामाचं तेल म्हणजे आल्मंड ऑइल ते टाकलं तरी पण छान रिझल्ट येणे म्हणजे येण्याची शक्यता असते. बदामाचं तेल आपल्या चेहऱ्याला वगैरे चांगलं असतं. नुसतं जरी लावलं म्हणजे सेपरेट आपण नुसतं बदामाचं तेल चेहऱ्याला लावू शकत नाही, काही ना काही मिक्स करून लावतो आपण, कारण ते हार्ड असतं. तर यात मिक्स करून तुम्ही केसांना लावू शकता आणि चेहऱ्याला सुद्धा लावू शकता.
तर चला जेली तर रेडी आहे, आता लावू आता कसं चेहऱ्याला केसांना जसं जमन तसं. तर चला हा होता आजचा आजचा ब्लॉग आपला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे जेल तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून सुद्धा लावू शकता, एक चार पाच आठ दिवस ठेवलं तरी काही होत नाही. तर भेटत आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.